नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण भारतापुढील अंतर्गत आव्हाने या पाठाचा काही भाग अभ्यासला होता. आज आपण भारतापुढील अंतर्गत आव्हाने या पाठाचा पुढील भाग बघणार आहोत. तर ईशान्य भारत समस्या. ईशान्य भारत म्हटले की आपल्या डोळ्यासमोर 8 राज्यांचा समूह येतो. या 8 राज्यांमध्ये आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरा ही राज्ये येतात. या 8 राज्यांना आंतरराष्ट्रीय सरहद्दीने कमी अधिक प्रमाणात स्पर्श केला आहे. वंश, भाषा, सांस्कृतिक वैविध्य अशा विविध पातळ्यांवर इथे वेगळेपण आहे. या भागातील जनजातींना भारताच्या मुख्य प्रवाहाशी जोडून घेण्याच्या कामी स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांनी पुढाकार घेतला. 1954मध्ये त्यांनी नेफा म्हणजे नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सी अर्थात पूर्वांचल असा भाग निर्माण केला. भारत चीन सीमेवरील प्रदेश आणि आसामच्या उत्तरेकडील जनजातींचा हा प्रदेश होय. या भागातील शेकडो जमातींचा विकास त्यांची संस्कृती जपूनच साधण्याची भूमिका पंडित नेहरू यांनी घेतली. संविधानाच्या 6व्या अनुसूचीमध्ये या भागाविषयी खास तरतुदी करण्यात आल्या आहेत. 1965मध्ये या भागाची जबाबदारी परराष्ट्र मंत्रालयाकडे देण्यात आली. ईशान्येकडील या प्रदेशांना मुख्य प्रवाहात सामील करून घेण्यासाठी 1971मध्ये ईशान्य परिषद कायदा करण्यात आला. या कायद्यानुसार ईशान्य परिषदेची कामे स्पष्ट करण्यात आली. आर्थिक व सामाजिक क्षेत्रातील समान हिताच्या बाबी, आंतरराज्य वाहतूक, वीज आणि पूर नियंत्रण इत्यादी संबंधी केंद्र सरकारला सल्ला देण्याचे काम या परिषदेचे होते. त्यानंतर आपण बघणार आहोत मिझोरम. ईशान्य भारतातील जमातींना प्राचीन इतिहास आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर सरकारने मिझो बहुल लुशाई टेकड्यांच्या भागातील जिल्ह्यांना प्रशासकीय स्वायत्तता दिली. केंद्र सरकारने 1954मध्ये भाषावार प्रांतरचना आयोग नेमल्यानंतर तेथील जनतेच्या अपेक्षा वाढल्या. मिझोच्या नेत्यांनी स्वायत्त मिझो प्रांताची मागणी करण्यास सुरुवात केली. 1959मध्ये मिझोरम प्रदेशात तीव्र दुष्काळ पडला. या दुष्काळाच्या काळात मिझो येथे लालडेंगा यांनी सामान्य जनतेसाठी कार्य केले. 1961मध्ये लालडेंगा यांनी मिझो नॅशनल फ्रंट या संघटनेची स्थापना केली. त्रिपुरा, मणिपूर आणि लुशाई टेकड्यांमधील मिझोबहुल प्रांतासाठी ग्रेटर मिझोरमची अर्थात स्वतंत्र राष्ट्राची मागणी लालडेंगा यांनी केली. मार्च 1966मध्ये मिझो नॅशनल फ्रंटने स्वतंत्र मिझोरम राष्ट्र अस्तित्वात आल्याची घोषणा केली. प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी परिस्थिती कठोरपणे हाताळून बंड मोडून काढले. 1972मध्ये परिस्थिती निवळल्यानंतर मिझो बहुल भागाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. 1985मध्ये प्रधानमंत्री राजीव गांधी आणि फ्रंट यांच्यात तडजोड होऊन मिझोरमला घटक राज्याचा दर्जा देण्यात आला आणि लालडेंगा राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर आपण बघणार आहोत नागालँड. ईशान्य भारतातील नागा जमात ही लढाऊ जमात म्हणून ओळखली जाते. पूर्व हिमालय, नागा टेकड्या, आसाम आणि म्यानमारचा सीमावर्ती भाग अशा परिसरात नागा या जमातीची वस्ती होती. 1946मध्ये काही सुशिक्षित नागा युवकांनी नागा नॅशनल काउन्सिल NNC या संघटनेची स्थापना केली. पुढे त्यांनी नागालँड या स्वतंत्र राष्ट्राची मागणी केली. त्याचे नेतृत्व अंगामी झापू फिजो हे करत होते. 1954मध्ये NNCने नागालँडच्या स्वतंत्र संघराज्याच्या स्थापनेची घोषणा केली. 1955मध्ये आसाम रायफल्सचे सैनिक आणि स्थानिक यांच्यात चकमकी उडाल्या. चकमकी दडपण्यासाठी लष्करी कारवाई करण्यात आली. केंद्र सरकार आणि NNC यांच्यात चर्चा झाल्या आणि नागाबहुल भागाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्याचे ठरवले. नेफामधील नागाबहुल भाग आणि सुएनसॉंगचा भाग एकत्र करून 1 डिसेंबर 1963 रोजी नागालँड हे राज्य अस्तित्वात आले. आसाम. 1983 साली आसाममध्ये बंगाली भाषिक स्थलांतरितांच्या वर्चस्वावर ऑल आसाम स्टुडंट्स युनियन आणि आसाम गणसंग्राम परिषद यांनी उग्र आंदोलन उभारले. 1985मध्ये प्रधानमंत्री राजीव गांधी आणि केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण, आसामी नेते प्रफुल्ल कुमार महंतो यांच्यात करार झाला. आसाममध्ये घुसखोर असणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना परत मूळ ठिकाणी पाठवायचे ठरले. 1986मध्ये आसाम विधानसभेच्या निवडणुका होऊन आसाम गण परिषदेचे प्रफुल्ल कुमार महंतो मुख्यमंत्री झाले. या लोकशाही प्रक्रियेमुळे आसाममध्ये शांतता प्रस्थापित होण्यास मदत झाली. त्यानंतर अरुणाचल प्रदेश. 1954मध्ये नेफा विभागाची निर्मिती झाली. त्याला 1972 साली अरुणाचल प्रदेश अर्थात उगवत्या सूर्याचा प्रदेश संबोधण्यात येऊ लागले.